काढलं, ठीक आहे, पण जे उत्तर तो मंत्री सभागृहात उत्तर देतो त्याची अंमलबजावणी ते फक्त तुम्ही पाहिलं फक्त जे रेडी आहे. आता तुम्ही मला याचं एस्टिमेट बनवून द्या. एस्टिमेट कदाचित बनवली असेल, तुम्ही मला बनवून द्या. कुठून? डामच्या पासून मोठी प्रोटेक्शन वॉल, त्या याचा गावकऱ्यांना कधीच लॉस होणार नाही. आणि जसं आता हे गाव आहे, ठीक आहे, इथे आपण प्रोटेक्शन वॉल घेऊ तर ही नदी बंद होऊन जाईल गाववाल्यांसाठी. तसं न करता तुम्ही काशीच्या वगैरे नदी पाहिल्या, तिथे काय केलं आहे, पायऱ्या दिल्या काही काही ठिकाणी, तिथे पायऱ्या द्या, म्हणजे यांना का बुद्ध घाटा घाटासारखं काही ठिकाणी घाट बनवा.
हा जिथे घाट जिथे आहे
प्रोटेक्शन वॉल तर आहे ना दोन्ही साईडने, पण काही ठिकाणी गाव जिथे जिथे गाव आहे तिथे घाट सारखं ते विचारायचं, बरोबर आहे. किती दिवस लागते कुठचं ते मंजुरीचं ना, ते चालू आहे ना, ते चालू राहील, हे करायचं ना.
हे आपणच केलेलं त्याच आता तेच आता त्यासाठी. ठीक आहे सर.
मग आता आज तर गाव पाहत असं नाही होत लवकर.
ठीक आहे सर.
हं? लवकर म्हणजे कधी? पंधरा दिवस कधी? आधी कुठे तुम्ही मग तुम्हाला सवय आहे मोठे कामं करायचं. अजून पाहणी करा.
भाऊ पुन्हा एकदा बरोबर होता की या नदीपलीकडे शेतकऱ्याच्या शेती आहे. आता झालं असं तिकडे शेतीत जावं लागतं.
हा,
अनेक वेळा प्रयत्न केला या डिपार्टमेंटकडे, हे म्हणा म्हणते की हा कॅनल आहे, आम्ही याच्यावर पूल करू शकत नाही. तो त्या शेतकऱ्यांना किमान जसा इथे होता ना खैरीला, तसं
केली त्यावेळेस गावकऱ्यांनी ही मागणी केली, ती पण आणि ती पण. आणि अतिवृष्टीमुळे काय काय झालं ते मेन्शन करा. नोट टिपणी मला तुम्हा तुमच्याकडून मला टिप्पणी पाहिजे. अतिवृष्टीनिमित्त आपण केलेल्या पाहणी दौऱ्याच्या निमित्त गावकऱ्यांकडून ह्या मागण्या आल्या आणि ह्या मागण्याच्या अनुषंगानं आपण दिलेल्या निर्देशाप्रमाणे अहवाल सादर करीत आहे. त्या अहवालामध्ये सर्व लिहा का तिथून केळाकेळीपर्यंतच्या याचं एस्टिमेट प्लस भाऊनी जो सांगितलं तो हा आणि घाट.
सुरक्षा वॉल प्लस पूल
ठीक आहे, ओके. पासून एंडिंगपर्यंत
ते होईल, पण समजा हे जर लवकर झालं
यातली
हे पण करू पॅरलल, परंतु त्याच्यात पण करू, दोन्ही तिन्ही ठिकाणावरून सुरू करू.
हा, त्याच्यात पण टाकून द्या. हो हो
हे अवघडनाथ महाराज तिथं कोणत्यापर्यंत घ्यावं लागतं?
ते घेतले आणि किती मीटर टाकले आपण?
आणि पहा
आपण आलो तिथं शंभर मीटर
हा,
शंभर
शंभर मीटर
शंभर मीटरचं पूर्ण.
हे जी आहे ना तिथे याच्यात कराल ना ते लोक त्यांना उंच घ्यायला लावा.
हो
शंभर मीटर मध्ये नाही साहेब, ते शंभर मीटर
हे जवळपास असतं
हा
जास्त जास्त होतं, जवळपास चार मीटरच्या वर घ्यावं लागतं.
ते शंभर मीटरपेक्षा जास्त आहे.
चार मीटर घ्यावं लागतं बॅटर.
तीनशे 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 मीटर नाही, ते तिथून जे आहे ना अवघड नाथापर्यंत तीनशे मीटरचा एरिया आहे.
हाईट हाईट खूप घ्यावं लागतं.
एक मीटर.
तिकडे जसं आहे ना काशी
काशी.
हां हां.
बनलेलं आहे ना. मागच्या आठवड्यात साधारणतः अठरा ऑगस्ट रोजी फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी वर्धा जिल्ह्यामध्ये झाली. त्यात काही भागांमध्ये प्रचंड असा मोठा पाऊस झाला. त्या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. प्रशासनाला सर्व याचा पंचनामा करायला लावला आहे. त्यानंतर पूर्ण अहवाल तयार करून आम्ही तो शासनास सादर करणार आहोत आणि लवकरात लवकर तात्काळ पंचनामे करून ह्या भागातल्या अफेक्टेड झालेल्या शेतकऱ्याला कशी मदत शासनाकडून पोहोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज मदनी, सेलू तालुक्यातली मदनी तसंच वर्धा तालुक्यातली आंजी ह्या भागात देखील पाहणी करण्यात आली. शेतकरी त्यावेळेस सोबत होते, प्रशासनाचे अधिकारी सोबत होते. परंतु खरोखर ह्या परिस ह्या भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही ह्या पावसामुळं प्रचंड बिकट झालेली आहे. त्यांना प्रशासनाकडून लवकर लवकरात लवकर मदत आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.